नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग बऱ्याच वेळा आपण Paper cutting करतो आणि तेच Paper cutting करून Blouse कट करतो, त्याच्यानंतर आपण टीचिंगला घेतो. तर ज्यावेळेस आपण टीचिंग करतो अगदी परफेक्ट टीचिंग असते, परंतु कधी कधी काय होतं, फ्रंट बाजूचा पल्ला हा बॅक साईडपेक्षा एक्स्ट्रा येतो. तर फिटिंग करताना तो एक्स्ट्रा येतो, तर एक्स्ट्रा का येतो? आणि मग अशा वेळेस फिटिंग करताना नवीन ताई वगैरे शिकत असतील किंवा खूप कन्फ्युजन होतं आपलं की असं आपण कटिंग करताना तर अगदी परफेक्ट कटिंग केलं आणि मग पुढचा फ्रंट पार्टचा पल्ला हा का एक्स्ट्रा येतो, त्याचं आपल्याला कन्फ्युजन होतं. तर तेच कन्फ्युजन मी आज तुमचं दूर करणार आहे आणि त्याच्यामुळे आपली फिटिंग सुद्धा चुकते आणि संपूर्ण Blouse बिघडतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला फिटिंग कशी करायची आणि जो एक्स्ट्राचा पार्ट येतो तो कशामुळे येतो त्याचं कारण तुम्हाला समजून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल, कुठेही स्किप न करता. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. तर बऱ्याच वेळा आपण बॅक आणि फ्रंट साईडचा पार्ट एकाच वेळेस कटिंग करतो तर हा प्रॉब्लेम येतो. तर असं नाही की बॅक आणि फ्रंट बाजूचा पार्ट आपण एकाच वेळेस कटिंग केलं तर Blouse बिघडतो, असं बिलकुल होत नाही. त्याचं फक्त आपल्याला कारण समजून घ्यायचं आहे आणि फिटिंग करताना कशा पद्धतीने फिटिंग करायची, चेकिंग कसं करायचं आपण, की ज्यावेळेस आपला अशा पद्धतीने तो बॅक साईडचा असू द्या किंवा फ्रंट साईडचा पार्ट असू द्या, शक्यतो फ्रंट पार्ट हा एक्स्ट्रा येत असतो फिटिंग करताना, तर तो कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचा किंवा कशा पद्धतीने कमी करायचा आणि तो का येतो त्याचं कारण सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर ते कारण समजण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर बघावंच लागेल. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओमध्येच बघूया. तर चला इथे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे बघणार आहोत, म्हणजे बऱ्याच वेळा ताईंची कमेंट्स येते की काय होतं ना की ज्यावेळेस आपण Blouse स्टिच करतो त्यावेळेस पुढचा भाग किंवा मागचा भाग हा जास्त एक तरी कोणता तरी पार्ट हा जास्त मोठा होतो, जसं की रुंदीला मोठा होतो. तर आता इथे मी Blouse हा रेडी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे बॅक साईड हा मी टिच करून घेतलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि इथे टक्स सुद्धा आपण शिवून घेतलेला आहे आणि हात शिलाईची पट्टी इथे मी शिवून घेतलेली आहे. ओके, म्हणजे हे सर्व मी इथे रेडी करून घेतलेले आहे, टक्स सुद्धा घेतलेले आहे. तर फ्रंट बाजूला मग आता आपण बघूया, तर इथे आपलं कंबर वगैरे किती आहे ते आपण आता उलट करून आणि मग मोजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं कंबर इथे 8 Inch आहे. तर कमरेचं मेजरमेंट आपल्याला सर्वात पहिल्यांदा मोजायचं आहे. तर 8 वरती आपण इथे मार्किंग करणार आहोत 8 Inch अशा पद्धतीने. त्याच्या पुढे आपल्याला 1.5 Inch मार्जिन ऍड करायची आहे. तर 1.5 Inch मार्जिन ऍड केली तर इथे आपलं हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आलेलं आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅक साईडचा जो भाग आहे तो अगदी करेक्ट आलेला आहे.
ओके, तर आता फ्रंट साईडचा पार्ट आपण बघणार आहोत. आता आपण हे बॅक साईडचा पार्ट घेऊन घेणार आहोत, म्हणजे आपला टक्स शिवलेला आहे. ओके, तर हा टक्समध्ये आपला इथे 1 Inch गेलेला आहे. ओके, अशा पद्धतीने. तर आपलं मेजरमेंट किती आलेलं आहे, कंबर अधिक 1 Inch टक्स अधिक आपलं 1.5 Inch आपली शिलाई मार्जिन. ओके, तुम्ही 1.5 Inch घेता की 1.75 Inch घेता ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅक साईडचा पल्ला हा असतो. तर आपण काय करतो फ्रंट बाजूचं, तर ज्यावेळेस आपण कटिंग करतो बॅक आणि फ्रंट साईड एकदाच ठेवून आपण कटिंग करत असतो. ओके, तर त्यावेळेस आपण काय करतो, तर आपण आता ही हुक आणि आयची साईडची पट्टी आपण इथे हुक I पण करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही आता हा प्रिन्स कट आहे. ओके, तर आपण ज्यावेळेस फ्रंट आणि बॅक साईड एकाच वेळेस कटिंग करतो त्यावेळेस आपण काय करतो, इथे तुम्ही बघू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने 8 इंचावरती इथे आपण कमरेचं मेजरमेंट घेऊया. ओके, 8 इंचावरती इथे मी मार्किंग केलं. त्याच्या पुढे आपण किती आपली मार्जिन घेतली, 1.5 Inch आपली मार्जिन घेतली आणि जो टक्स आहे तो सुद्धा आपला फ्रंट बाजूला ऍड झालेला आहे. ओके, म्हणून आपला हा जो फ्रंट बाजूचा पार्ट आहे हा एक्स्ट्रा येत असतो, त्याच्यामुळे तुमचा फ्रंट बाजूचा पार्ट हा बॅक साईडपेक्षा जास्त येतो. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण फिटिंग, मग त्याच्यावरती सोल्युशन काय, ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करता त्यावेळेस सोल्युशन सांगा, तर त्यावेळेस सोल्युशन काय करायचं आपल्याला, तर अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घेतल्यानंतर काय करायचं, दोन्ही साईडला आपल्याला सेम मार्किंग करायचं आहे. ओके, तर आपल्याला बॅक साईडचा पार्ट घ्यायचा आहे इथे अशा पद्धतीने. तर हा बॅक साईडचा पार्ट मी ठेवल्यानंतर आपण कसं अशा पद्धतीने ठेवून आपण जशी फिटिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा बॅक साईडचा पार्ट पण ठेवायचा आहे. तर ठेवण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, याचा सेंटर काढून घ्यायचं आहे. ओके, हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सेंटर इथे काढून घ्यायचं आहे. मी मार्किंग करून घेतलं. ओके, या सेंटर जवळ. तर अगदी स्ट्रेट मी इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे तुम्हाला पण लगेच समजेल. हे बघा मी सरळ इथे लाईन ड्रॉ करून घेतली. आपल्याला सेफ्टी पिन आपण लागणार आहे, तर सेफ्टी पिन आपण घेणार आहोत. आता इथे मी हा एक पल्ला घेतला, तुमचा प्रिन्सेस कट असू द्या किंवा Katori असू द्या किंवा 4 टक्स असू द्या, अशा वेळेस आपण काय एकाच वेळेस कटिंग केली की त्यावेळेस असा प्रॉब्लेम येतो. जर पुढचा आणि मागचा भाग तुम्ही वेगवेगळा कट केला तर त्यावेळेस अशा पद्धतीने ही एक्स्ट्रा मार्जिन येत नाही. ओके, तर तुमच्यावर डिपेंड आहे, ज्यावेळेस तुम्ही एकाच वेळेस कटिंग करतात त्यावेळेस तुम्हाला तो कट करून टाकायचा असतो. तर तो कशा पद्धतीने त्याच्यावर पण सोल्युशन मी तुम्हाला अगदी इथे सांगणार आहे. तर ही आय पट्टी आहे ती आपली एक्स्ट्रा असते, तर ती आपल्याला एक्स्ट्रा इथे सोडून द्यायची आहे. हे बघा इथे मी एक्स्ट्रा सोडून दिलेली आहे अशा पद्धतीने. आणि इथे काय करायचं आपल्याला पिनअप लावून घ्यायची आहे.
मी पिनअप लावून घेतली. त्याच्यानंतर इकडे आपल्याला हे अगदी परफेक्ट अशा पद्धतीने मॅच करायचं आहे. इकडे पण मी परफेक्ट इथे मॅच करून घेत आहे कमरेच्या साईडने. तर अशा पद्धतीने आपण ज्या बॉल्स पिना असतात ना त्या लावून घेऊया. मी बॉल्स पिना लावून घेतलेल्या आहेत. हे अगदी स्ट्रेट ठेवायचं आपलं. हे बघा इथे तुम्ही बघू शकता. तर इकडे पण असं हे स्ट्रेट करून घ्या. इथे आपला हा पफचा उभार आहे तो पण व्यवस्थित खालच्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे पफचा उभार. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला ही पिनअप लावून घ्यायची. इकडे पण पिनअप लावून घेतली. ओके, आता मी इथे पिनअप लावून घेतली. त्याच्यानंतर आता दुसरी साईड घ्यायची आपल्याला. ओके, फ्रंट बाजूचा पार्ट हा दुसरा, तर ही हुकची साईड आहे ती पण अगदी करेक्ट इथे ठेवायची आणि इथे पण आपल्याला एक पिनअप करून घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने हे पण मी इथे पॅक करून घेत आहे. पॅक केल्यानंतर हे पण इकडे अगदी कमरेच्या साईडनं अगदी परफेक्ट पॅक करायचे आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा पुढचा आणि मागचा भाग हा कमी जास्त होत असेल तर तुम्हाला अशा वेळेस तुम्हाला कशी पद्धत वापरायची आणि कसं त्याच्यावरती सोल्युशन, मग ते कट करायचं की नाही, भीती वाटते किंवा अनेक प्रश्न निर्माण होत असतात. आता इथे पफचा उभार मी अशा पद्धतीने हा उभार घेऊन घेत आहे, म्हणजे व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे व्यवस्थित हे जुळवायचं आहे. ओके, अशा पद्धतीने या पद्धतीने इथे पण पिनअप लावून घेतली. आता मी इथे काय करणार आहे, तुम्ही इथे काय करा, ही हुकची पट्टी आहे ना त्याच्या खाली आपण दाबून देऊया इथे. ओके, म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा या पद्धतीने इथे ठेवायची आहे आणि याच्यावरती आपल्याला ती अशा पद्धतीने दाबून द्यायची, कारण ती आपली एकावर एकच असते. ओके, बघा या पद्धतीने अगदी आपण स्ट्रेट करून घेतलेले आहे. इकडे पण आपल्याला हे व्यवस्थित स्ट्रेटच अशा पद्धतीने ही पिनअप मी लावून घेत आहे. ओके, लावून घेतल्यानंतर आता आपल्याला हे उलटं करायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण हे फोल्ड करून घेतलेलं आहे. हा आपला आता हा बघू शकता हा पुढचा भाग आहे आणि हा गळ्याचा शेप आहे तो आपला मागचा भाग आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इतकं आपला हा टकचा जो भाग असतो तो एक्स्ट्रा आलेला आहे, तर तो आपल्याला मार्किंग करून इथे कट करून घ्यायचा असतो. तर आता तुम्ही म्हणाल हा एक्स्ट्रा कसा काय आला, आपला अगदी परफेक्ट आपण कटिंग केलं, परंतु जो बॅक साईडमध्ये तुम्ही बघू शकता हा जो बॅक साईडमध्ये कंबर आपण किती घेतो, कंबर तुमचं कंबर जे असेल ते कंबर अधिक 1 Inch अधिक 1.5 Inch मार्जिन घेतली. ओके, पण ज्यावेळेस आपण टीचिंग करतो ना त्यावेळेस आपला हा टक्स बॅक साईडचा शिवला जातो. ओके, शिवून घेतो.
त्याच्यामुळे तो हा मागचा भाग आहे ना रुंदीला इथे फिटिंगच्या साईडने ना रुंदीला हा कमी होऊन जात असतो. ओके, उंचीला नाही रुंदीला कमी होऊन जातो. त्याच्यामुळे पुढच्या भागामध्ये ज्यावेळेस एकाच वेळेस कटिंग करतो त्यावेळेस पुढचा भाग हा थोडासा एक्स्ट्रा येत असतो, म्हणजे 1 इंचाने किंवा 0.75 इंचाने हा एक्स्ट्रा येत असतो. तर तो अशा वेळेस आपल्याला कट करून टाकायचा असतो. जर तुम्ही मागचा आणि पुढचा भाग हा वेगवेगळा कट करत असतील तर ज्यावेळेस आपण कोणता पण असू द्या Blouse त्याच्यामध्ये आपण डाट वगैरे घेतो, जसं की प्रिन्स कटमध्ये आपण 3 इंचाचा, 2.5 इंचाचा, 2 इंचाचा डाट घेतो, तो एक्स्ट्रा वाढवून घेतो. ज्यावेळेस तुम्ही एकाच वेळेस कटिंग करताना त्यावेळेस तुमचा फ्रंट पार्टमध्ये सुद्धा हा टक्स ऍड झालेला असतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ह्या अशा वेळेस तुम्हाला हा जो भाग आहे अशा पद्धतीने चेक करून तुम्हाला हा भाग कट करून टाकायचा असतो. आता मी ते हा पार्ट कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. बघा मी कट करून घेतलंय आणि आता इथे अगदी परफेक्ट आपला ठेवलेला आहे पार्ट. तर इथे कमी जास्त असेल तर तो सुद्धा आपल्याला इथे आपलं जास्त कमी जास्त काही झालेलं नाहीये, तरी सुद्धा मी एकसारखा अशा पद्धतीने चेकिंग करून व्यवस्थित कट करून घेत आहे. हे बघा फिनिशिंग सहित आपल्याला थोडासा मागे पुढे कपडा असेल एखाद लाईनीचा वगैरे तर तो व्यवस्थित मुंड्याचा आकार वगैरे व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर बघा किती परफेक्ट आपला हा शेप आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करायचंय. ओके, तुम्ही जशा पद्धतीने तुम्हाला फिटिंगचं सांगितलेलं आहे अशा पद्धतीने मागचा पुढचा पल्ला तुमचा कमी जास्त होत असेल तर अशा वेळेस तुम्हाला ही ट्रिक्स वापरायची आहे. तर इथे घाबरण्यासारखं काहीच नाही. ह्या पद्धतीने तुम्हाला पण ही ट्रिक्स वापरून आणि तुम्हाला पण Blouse स्टिच करायचे आहे. तर बघा अगदी परफेक्ट आलेला आहे आणि इथे सुद्धा तुमचा कुठे मागे पुढे मुंड्यामध्ये सेप होत असेल तर तो पण तुम्हाला एकसारखा कट करून घ्यायचा आहे. आता अगदी परफेक्ट झालंय बघा, तुम्ही इथे बघू शकता इथे पण परफेक्ट झालंय, इकडे पण परफेक्ट झालेलं आहे. आता इकडे पण तुम्ही बघू शकता कुठेच आपलं कमी जास्त कोणताही पार्ट आपला झालेला नाहीये. हे बघा ह्या पद्धतीने तुम्हाला पण अशा पद्धतीने चेक करून तुम्हाला Blouse हा फिटिंग करायचा आहे. तर मागचा पुढचा भाग हा एक्स्ट्रा होत असेल तर अशा वेळेस तुम्हाला ह्या पद्धतीने चेक करून तुम्हाला टीच करायचा असतो. ओके, तर आता इथे आपण काय करूया, sleeves मी आधी जोडून घेत आहे, शोल्डर जोडून घेत आहे आणि फिटिंग सुद्धा तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी शोल्डर जोडून घेत आहे आणि बाही पण जोडून घेणार आहे. तर ऍक्च्युली बाही आपली अशा पद्धतीने असणार आहे. ही बघा इथे तुम्ही बघू शकता बाहीला थोडीशी हलकीशी मी इथे चुन्या केलेल्या आहेत, जास्त डिझाईन नाही केलेली कारण त्यांना पाहिजे होतं म्हणून मी करून दिले, कारण कमी कपडा 40 साईजचा Blouse आहे आणि कमी कपड्यामध्ये ते ॲडजस्ट होत नाही म्हणून मी हलकीशी अशी डिझाईन करून दिलेली त्यांना. ॲक्च्युली त्यांना पफ sleeves पाहिजे होती परंतु ते कपडा तितका अवेलेबल नव्हता.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे मागचा पुढचा पल्ला जर कमी जास्त होत असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने ते ॲडजस्ट करायचं आहे किंवा कशा पद्धतीने फिटिंग करण्याच्या आधी तुम्हाला ते चेक करून ते कट करायचे आहे, ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट सांगितलेले आहे. आता मी इथे बाही जोडून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी sleeves ही जोडून घेतलेली, पायपिंग अजून करायची बाकी आहे, तर ती दोरी पायपिंग नंतर करेल मी. तर इथे तुम्ही बघू शकता आपला मेन विषय म्हणजे जो मागचा पुढचा भाग कोणताही पल्ला जर छोटा मोठा होत असेल, शक्यतो पुढचाच होतो, तर अशा वेळेस तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला ते कट करायचं आहे किंवा ते का होतं, त्याचं कारण का, तर ते मी सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे की आपल्या फ्रंट बाजूच्या पार्टमध्ये हे बॅक साईडच्या टक्समुळे, टक्स बॅक साईडचा हा शिवला जातो, त्याच्यामुळे आपला फ्रंट बाजूचा पार्ट हा कमी होतो, म्हणजे फ्रंट पार्ट हा आपला जास्त होतो. ओके, आणि बॅक साईडचा पार्ट हा टक्स शिवल्यामुळे तो कमी होऊन जातो, त्याच्यामुळे हा पुढचा भाग आपला जास्त येत असतो. तर आता इथे मी sleeves जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने ही आय पट्टी आहे ना ती सोडून दिली आणि अगदी परफेक्ट आपल्याला इथे आपण तेव्हा चेक करून घेतलेलं होतं, तर इथे माझं परफेक्ट आलेलं आहे. तर आता आपण इथे फिटिंग करून घेऊया. तर हलकंसं sleeves चं इथे थोडासा हा कोना उरलेला आहे ना तो पण आपल्याला कट करून घ्यायचा असतो. ओके, या पद्धतीने. तर परत एक स्ट्रेट आपली सरळ शिलाई आलेली की नाही ती चेक करून घ्यायची आणि परत शिलाई मारून घ्यायची एक आपल्याला इथे. तर बघा मग इथे आपली सरळ शिलाई आलेली आहे. आता आपल्याला ते दुसऱ्या साईडची पण सेम ह्याच पद्धतीने कडेने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची, पण ती पण मी मारून घेत आहे. आता इथे दुसऱ्या साईडने पण शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने फोल्ड करून साईडने आपल्याला फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा दोन्ही साईडने एक एक शिलाई लावून घ्यायची आहे आपल्याला.
इथे एक एक शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपण ज्यावेळेस फिटिंग करतो ना त्यावेळेस कशा पद्धतीने फिटिंग करतो ते तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. आता इथे आपल्याला दंडघेर टाकायचं आहे. तर दंडघेर आपला इथे 7 Inch आहे. ओके, अशा पद्धतीने 7 इंचावरती मार्किंग केलं. त्याच्यानंतर आपल्याला इथे जो मुंडा राऊंड असतो तो आपल्याला इथे टाकायचा आहे. आता बऱ्याच ताई मला कमेंट्स करतात की ताई तुम्ही छातीचा मेजरमेंट घेत नाही का, तर नाही, मी इथे मुंडा राऊंडनुसारच फिटिंग करते. अगदी परफेक्ट फिटिंग येते, कुठेही लूज वगैरे होत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथे मुंडा राऊंड सुद्धा टाकून घ्यायचं आहे. 8.5 इंचावरती मार्किंग केलं आणि आपलं इथून हे कमरेचं मेजरमेंट आहे तर ते पण इथे आपल्याला टाकून घ्यायचं. तर ते 8 इंचावरती आहे. तर अशा पद्धतीने 8 इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथे ही फिटिंग टाकून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे फिटिंग येणार आहे. आता इथे मी शिलाई मारून घेत आहे. तर इथे आपण फिटिंग करून घेतलेली, तर तुम्ही बघू शकता फिटिंगच्या साईडने पण आपली जी फिटिंगच्या लाईन आहे ते अगदी व्यवस्थित सरळ आलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला फिटिंग करायचं आहे आणि मुंड्याचा जॉईंट पण आपल्याला अगदी परफेक्ट आलेला आहे, आपला कुठेही खालीवर झालेला नाहीये. तर ह्या पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला फिटिंग इथे करून घ्यायची. हे बघा, अगदी परफेक्ट आपली अशी ही फिटिंग आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाहीये. तर आता दुसऱ्या साईडची सुद्धा फिटिंग मी त्याच पद्धतीने करून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडची पण इथे फिटिंग मी करून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे बघा अशा पद्धतीने दुसऱ्या साईडला मी फिटिंग करून घेतलेली आहे. तर तुमची सुद्धा ह्या पद्धतीनेच फिटिंग यायला पाहिजे. ओके, तर दोन्ही साईडची आपली फिटिंग ह्या पद्धतीने आपण करून घेतलेली, ते अगदी परफेक्ट आलेली आहे. तर तुमचा जो डाऊट असेल तो इथे क्लिअर झाला असेल. ओके, त्याच्यामुळं तुमचा हा जो पुढचा बाजूचा भाग असतो तो एक्स्ट्रा येत असतो आणि मग तो कसा कमी करायचा, तर त्याच्यावरती काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज म्हणजे Paper cutting करता त्यावेळेसच तुम्हाला फ्रंट बाजूचा पार्ट असतो ना तो आपल्याला कंबर अधिक जो आपला टकची जी रुंदी तुम्ही फ्रंट बाजूला घेत असतील 2.5, 2 Inch, 3 Inch, तर ती ॲड करायची. त्याच्यानंतर आपलं फक्त मार्जिन ॲड करायची. जो मागच्या बाजूचा आपला 1 इंचाचा टकचा भाग येतो ना तो आपल्याला ऑलरेडी Paper cutting front बाजूला कट करून टाकायचा आहे. ओके, तर ज्यावेळेस मी तुम्हाला Paper cutting करेल ना त्यावेळेस मी तुम्हाला ते पण क्लिअर म्हणजे नेक्स्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगेल, म्हणजे जेणेकरून तुमचा हा कन्फ्युजन दूर होईल. आणि बऱ्याच वेळा अशा वेळेस आपण मागचा पुढचा भाग हा एका वेळेस कटिंग करतो, म्हणजे कमी वेळामध्ये कटिंग करतो, तर त्यावेळेस हा प्रॉब्लेम फिटिंग करताना आपल्याला येत असतो. तर त्याच्यामुळे तुमचा इथे हा डाऊट असेल तो क्लिअर झाला असेल आणि खूप छान पद्धतीने मी इथे तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथे आपण काय करूया, संपूर्ण ब्लाऊजला हे पायपिंग करून घेऊया. तर इथे आपल्याला पायपिंग हे दुसऱ्या फॅब्रिकने म्हणजे जे गोल्डन वर्क आहे ना त्याच्यामध्ये म्हणजे बुट्टे आहेत ना त्याच्याने आपल्याला इथे करायचं आहे. तर मी पायपिंग करून घेत आहे आणि संपूर्ण ब्लाऊजचा लुक सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आता इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊजला पूर्ण पायपिंग करून झालेली. तर गोल्डन कलरची इथे मी म्हणजे बुट्ट्या होत्या त्या पद्धतीने मी इथे पायपिंग केलेले आहे. आणि मटका गळ्याचा हा जो ब्लाऊज आहे तो मटका गळा घेतलेला आहे बॅक साईडला. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली अशी ही फिनिशिंग सहित आपला इथे ब्लाऊज हा रेडी झालेला आहे. आणि फिटिंग सुद्धा तुम्ही बघितली की कशा पद्धतीने फिटिंग करायची. फ्रंट बाजूचा पार्ट आपला अशा पद्धतीने आहे. तर ह्या पद्धतीने आपलं हे संपूर्ण ब्लाऊज इथे टीच झालेलं आहे. तर फिटिंगच्या साईडने पण तुम्हाला दाखवून देते संपूर्ण ब्लाऊज आपला कशा पद्धतीने झालेला आहे, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल अशा पद्धतीने. हे बघा, या पद्धतीने आपली इथे ही फिटिंगची लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. तर बघू शकता फायनल आपलं ब्लाऊजचा हा लुक कशा पद्धतीने आलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. आणि अजून काही शंका असतील तर परत तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. फिटिंगच्या बाबतीत तुम्हाला जर काही अजून कन्फ्युजन होत असेल, ह्या व्हिडिओमध्ये समजलं नसेल तरी तुम्ही मला विचारू शकता. मी परत तुम्हाला म्हणजे समजवण्याचा प्रयत्न करेल की कशा पद्धतीने, असं नाही की एकाच पद्धतीने समजवल्यानंतर लगेच लक्षात येतं. तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघताना त्यावेळेस तुम्ही रिपीट करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते. ज्यावेळेस आपण एका नवीन गोष्ट एखादी शिकत असतो त्यावेळेस एकाच वेळेस लक्षात येईल असं नाही की आपण 2-3 वेळा बघितली की त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं. तर अशा पद्धतीने आपलं हे ब्लाऊज इथे रेडी झालेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.